आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गोकर्णाच्या फुलाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्याकडे जर गोकर्णाचं रोप असेल तर तुम्ही कोणत्या चुका करायच्या नाही आहेत, काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण हौस म्हणून एखादं फुलझाड लावत असतो आणि त्या संबंधीच्या काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, आपल्याकडून त्या चुका होतात आणि जर अशा या चुका होत गेल्या आपल्या हातून तर वास्तुदोष हा तयार होऊ शकतो आणि आपल्या कामांमध्ये विघ्न येऊ शकतात. म्हणूनच एखादं रोप जेव्हा आपण लावत असतो तेव्हा ते खरंच आपण योग्य प्रकारे लावलेलं आहे का, त्याची दिशा योग्य आहे का, हे सगळं आपल्याला बघायला पाहिजे. त्याचबरोबर एक दोन तीन गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगते. जर गोकर्णाचं रोप तुमच्या अंगणामध्ये असेल, तुमच्या घरामध्ये लावलेलं असेल तर या चुका तुम्ही पण करत नाही ना, ही तुम्ही खात्री करून घ्या. आणि जर या चुका होत असतील तुमच्या हातून तर नक्कीच त्या तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा. बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये काही फुलझाडांना देखील खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे, त्यापैकीच गोकर्ण हे रोप आहे. आणि तुमच्याकडे जर गोकर्णाचं रोप आहे तर तुम्ही या गोष्टी नक्की लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर मी अतिशय दोन तीन असे प्रभावी उपाय सांगणार आहे. गोकर्णाचं रोप तुमच्या घरामध्ये असेल तर नक्कीच सकारात्मक ऊर्जा तर आपल्या घरामध्ये तयार होतेच, पण याशिवाय जर दोन तीन तुम्ही हे उपाय करायला सुरुवात केले तर त्याचे असंख्य फायदे तुम्हाला मिळणार आहेत. तर पहिल्यांदा आपण बघूया की गोकर्णाचं रोप जे आहे तर ते कोणत्या दिशेला लावलं पाहिजे घरामध्ये किंवा अंगणामध्ये, त्याचबरोबर कोणत्या चुका आपल्याला टाळायच्यात, कुठल्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्यात आणि त्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत. बघा, गोकर्ण हा दोन प्रकारचा असतो. एक निळ्या कलरचा गोकर्ण असतो आणि एक पांढऱ्या रंगाचा असतो. तर गोकर्ण का नाव दिलेलं आहे, गाईच्या कानाप्रमाणे हे फूल असतं. गोकर्णाच्या रोपाला जे फूल येतं तर ते गाईच्या कानाप्रमाणे दिसतं, त्यामुळे त्याला गोकर्ण असं म्हणतात, गोकर्णाचं फूल असं म्हणतात. तर तुम्ही निळा गोकर्ण किंवा पांढरा गोकर्ण कोणताही लावू शकता. तुम्हाला जो कोणता गोकर्ण मिळेल तो तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये लावू शकता. आणि बघा, गोकर्णाचं रोप जेव्हा आपण लावतो तेव्हा ते सहजासहजी त्याला फुलं लागत नाही आणि जेव्हा फुलं यायला सुरुवात होतात गोकर्णाच्या रोप रोपाला तर हे अत्यंत शुभ प्रतीक आहे किंवा शुभ समजलं जातं. गोकर्णाचं रोप लावणं हेच शुभ आहे आणि गोकर्णाचं फूल त्या रोपाला येणं, त्या झाडाला येणं हे देखील एक शुभ संकेत आहे. जेव्हा गोकर्णाचं रोप आपण लावतो आणि त्याला फुलं फुलतात तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा जो झरा असतो तो वाढत असतो, सकारात्मक ऊर्जा वाढत असते, नकारात्मक ऊर्जा बऱ्यापैकी आपल्या घरातून दूर होते. त्यामुळे हे लक्षात घ्या, गोकर्णाचं रोप लावून जर त्याला फुलं यायला सुरुवात झालेली असतील तर आपल्या घरामध्ये नक्कीच सकारात्मक ऊर्जा वाढीस लागत आहे असं समजून जा. कारण जिथे गोकर्णाचं रोप असतं, जिथे गोकर्णाची फुलं फुलतात तिथे नेहमी देवी देवतांचा वास हा असतो आणि तिथे सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे गोकर्णाचं रोप जर नसेल तुमच्याकडे तर अवश्य तुम्ही गोकर्णाचं रोप घेऊन या आणि ते तुम्ही लावा तुमच्या अंगणामध्ये, घरामध्ये, छोट्याशा कुंडीमध्ये तुम्ही ते लावू शकता आणि त्याला जर फुलं यायला सुरुवात झाली तर हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आता योग्य दिशा कोणती ते आपण बघूया. गोकर्णाचं रोप तुम्ही जर आणलेलं असेल तर घराच्या पूर्व दिशेला तुम्ही लावू शकता किंवा नैऋत्य दिशेला लावू शकता किंवा उत्तर आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये देखील हे रोप लावणं शुभ समजलं जातं. तर या दिशा ज्या मी सांगितलेल्या आहेत यापैकी तुम्ही कुठेही हे लावू शकता. मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील तुम्ही गोकर्णाचं रोप लावू शकता. आता आपण बघूया की कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या. जर आपण गोकर्णाचं रोप आपल्या अंगणामध्ये, घरामध्ये लावलेलं असेल किंवा लावणार असू तर या काही गोष्टी त्या करू नका किंवा या ज्या चुका असतात त्या करू नका. कारण जेव्हा आपण काही उलट गोष्टी करतो तेव्हा त्याचा सकारात्मक परिणाम होत नाही तर नकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे काही गोष्टी आपण पाळायच्या आणि त्याप्रमाणेच ते आपण करायचं, म्हणजे आपल्याला जे सकारात्मक ऊर्जा आहे ते आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात प्रवाहित होते आणि त्याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळत असतात. त्यामुळे काही नियमांचं पालन करणं देखील महत्त्वाचं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्ही गोकर्णाचं रोप बेडरूममध्ये लावलेलं आहे किंवा त्याचा वेल जो असतो तर तो बेडरूमच्या खिडकीजवळ लावलेला आहे, कारण ते फूल जे आहे अतिशय सुंदर असतं दिसायला, तर हे चुकीचं आहे. बेडरूमच्या खिडकीला किंवा बेडरूममध्ये तुम्ही हे लावताय तर हे चुकीचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे गोकर्णाचं रोप बेडरूममध्ये किंवा बेडरूमच्या खिडकीमध्ये लावलेलं असेल तर उलट परिणाम होतो, नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे बेडरूममध्ये आपल्याला गोकर्णाचं रोप लावायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सुकलेली पानं जी असतात या रोपाची ती त्वरित काढून टाकायची, लगेच काढून टाकायची. तसं सुकलेलं आहे रोप किंवा पानं सुकलेली आहेत, आता बघा बऱ्याच वेळेला काय होतं, फुलं लागतात आणि ती सुकलेली पानं तशीच त्या झाडाला असतात, आपण ती तोडत पण नाही, पण लगेचच ती काढून टाकायची. फुलं सुकलेली असतील ती ते खत म्हणून तुम्ही पुन्हा वापरू शकता.
पण त्याला तशीच ठेवलेली आहे, सुकलेलं झाड आहे पण तसंच ठेवलेलं आहे, हे चुकीचं आहे, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळेला गोकर्णाचं जे फूल आहे ते तोडायचं नाही. तसं तर कोणत्याच फुलझाडाला हात आपण लावायचा नसतो रात्रीच्या वेळेला किंवा फुलं जी आहेत ती रात्री तोडू नयेत. आणि गोकर्णाचं जे रोप लावलेलं आहे त्याची फुलं पण आपल्याला रात्रीच्या वेळेला अजिबात तोडायची नाहीत. यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढू शकते. तर ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे आपल्याला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपण गोकर्णाचं रोप लावत असतो तेव्हा ते स्वच्छ ठिकाणी लावा. कुठेतरी घाण पाणी येतंय किंवा काहीतरी विचित्र असं अशी जागा आहे आणि तिथे तुम्ही हे रोप लावलेलं आहे असं करू नका. स्वच्छ ठिकाणी तुम्ही हे रोप जे आहे ते लावायचं आहे किंवा जिथे तुम्ही गोकर्णाचं रोप लावणार आहात तिथे स्वच्छता राहिली पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर मांसाहार जर तुम्ही घरामध्ये करणार असाल तर त्या दिवशी गोकर्णाच्या रोपाला आपल्याला स्पर्श करायचा नाही आहे किंवा त्याची फुलं जी आहेत ती आपल्याला तोडायची नाहीत, कारण ज्योतिषशास्त्रामध्ये गोकर्णाच्या रोपाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे ही पण चूक आपल्याला टाळायची आहे. अंगणामध्ये लावणं शक्य नाही आहे किंवा जागा नाही आहे तेव्हा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये देखील गोकर्णाचं रोप जे आहे ते ठेवू शकता. ते तुम्ही उत्तर दिशेला, पूर्व दिशेला किंवा मग नैऋत्य दिशेला, ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. या शुभ दिशा आहेत गोकर्णाचं रोप ठेवण्यासाठी. गोकर्णीचं फूल विष्णूंना देखील अतिशय आवडणारं असं फूल आहे. त्यामुळे बघा या फुलाला विष्णुकांता म्हटलं जातं, अपराजिता म्हटलं जातं. अनेक अशी नावं आहेत गोकर्णाच्या रोपाला किंवा फुलाला. आणि विष्णूंच्या पूजेमध्ये तुम्ही गोकर्णाचं फूल हे वापरू शकता. यामुळे देखील तुम्हाला आर्थिक लाभ जे आहेत ते होतात. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही गोकर्णाची फुलं देवीला अर्पण केल्याने अनेक प्रकारच्या आर्थिक समस्यातून आपली सुटका होते. मंगळवारच्या दिवशी जेव्हा आपण हनुमंताला जातो तेव्हा हनुमंताच्या चरणापाशी गोकर्णीची अकरा फुलं जर आपण अर्पण केली तर आपल्या मागचे अनेक प्रकारचे त्रास, शत्रूंचा त्रास दूर होतो आणि अनेक संकटांमधून आपली सुटका होते. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी जर तुम्ही निळ्या गोकर्णाची अकरा फुलं शनिदेवांना अर्पण केलीत तर शनीचे जे त्रास आहेत ते दूर होतात, शनीची साडेसाती दूर होते आणि आपल्या आयुष्यामधले अनेक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. शनिदेवांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
सोमवार हा दिवस महादेवाच्या पूजनासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. त्यामुळे सोमवारच्या दिवशी जर तुम्ही अशा प्रकारे गोकर्णाची निळी किंवा पांढरी फुलं जर शिवपिंडीवर अर्पण केली तर आपल्याला याचा अनेक प्रकारे लाभ मिळत असतो आणि आपल्या आर्थिक समस्या सर्व प्रकारे दूर होतात. व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर व्यवसायाच्या ठिकाणी तुमचं शॉप असेल तर तिथे तुम्ही गोकर्णाचं रोप जे आहे ते लावू शकता किंवा स्वतःबरोबर जाताना गोकर्णाचं एक फूल तुम्ही ठेवा आणि तुमचा जिथे तुम्ही पैसा ठेवताय किंवा आलेले पैसे ठेवताय, डबा आहे पैशाचा, तिथे तुम्ही हे गोकर्णाचं ताजं फूल रोज ठेवत चला. यामुळे देखील धनवृद्धी होते आणि पैसा हा पैशाला जोडला जातो. नोकरीच्या ठिकाणी जर तुम्हाला काही त्रास होत असतील, विरोधकांचा त्रास होतोय किंवा इतर गोष्टींचा त्रास होत असेल तर तुम्ही अशा प्रकारे गोकर्णाचे एक फूल स्वतःबरोबर घेऊन चला आणि ते तुमच्यापाशी राहू द्यात. यामुळे अनेक प्रकारचे तुम्हाला जे होणारे त्रास आहेत तर ते हळूहळू कमी होतात. त्यामुळे बघा अशा प्रकारचे उपाय तुम्ही करू शकता. तर बघा नक्कीच हे उपाय तुम्हाला जमतील, त्यापैकी कोणतेही उपाय तुम्ही करून बघा आणि ज्या मी गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या नक्की लक्षात घ्या. गोकर्णाचं रोप लावणं अत्यंत शुभ समजलं जातं. गोकर्णाचं रोप तुम्ही लावलेलं असेल तर ते व्यवस्थित आणि योग्य दिशेला लावलेलं आहे की नाही याची तुम्ही खात्री करा आणि हे उपाय पण तुम्ही करायला सुरुवात करा.